आणि हे जनतेच्या मनातलं सरकार आहे त्याच्यामुळे ते, ते परत येणार हे उघड आहे खोट कितीही बोललं लो। तरी लोकांना एक दिवशी खोट आहे हे समजतं आणि महाविकास आघाडीने जे खोटा प्रचार चालवला होता ह्याला आता लोक बळी पडणार नाही महायुती तर बघा ते बिचारे चावडे साहेब नॅशनल लिडर्स ते आठ लाख रुपये घेऊन कशाला येणार मी जर कधी जायचं असेल कुठे तर पाचशे रुपयाच्यावर एक रुपयाचा ठेवत नाही कारण आचारसंहितेमध्ये तुमच्याकडे पाचशे रुपयापेक्षा जास्त रक्कम तुम्ही ठेवू शकत नाही साहेबांना माहिती आहे माझ्यासारख्या साध्या माणसाला माहिती आहे तर एक प्लॉट असतो बदनाम करायची षडयंत्र असतो अशी षडयंत्र केली जातात त्याच्यातून बाहेर यायला आणि विजय मिळवायला आणि तो विजय शंभर टक्के माहितीला याच्यासाठी मिळेल मेहनती करणारे रात्री ता सकाळी चार चार वाजेपर्यंत काम करणारे मुख्यमंत्री आहे अतिशय इंटेलिजंट असे उपमुख्यमंत्री सकाळी पाचला उठणारे दुसरे ता उपमुख्यमंत्री आहे त्याच्यामुळे हे सहापर्यंत काम करतात ते पाचला उठत आणि ते सातलं जातात त्याच्यामध्ये आपल्या मंत्रालयामध्ये तर आमचं सरकार ट्वेंटी फोर बाय सेवन चालतं आणि त्याच्या मागे ब्रेन असतो फडणवीस साहेबांचा त्यामध्ये एक व्हेरी गुड कॉम्बिनेशन आहे आमचं त्याच्यामुळे ते कॉम्बिनेशन लोकांना सुद्धा आवडतं सुरुवातीला टीका झाली होती याची दादा घेतलं ते आधी लोक हळूहळू ते सुद्धा ॲडजस्ट करून घेणार याची मला खात्री आहे आणि काहीतरी चांगलं निघेल याची मला खात्री शंभर टक्के आमचं सरकार येणार आहे हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो आणि हे स्टेबल सरकार असणार त्याबद्दल कोणीही मनामध्ये शंका बाळ नाही मला विजय शंभर टक्के मिळणार किती मतांनी मिळणार हे मी सांगू शकत याच मतदारसंघामध्ये एकदा मी पहिल्यांदा बारा आलो तर सत्तावीस हजार मतांनी निवडून आलो दुसऱ्या वेळेला दोघा आलो तर पंचेचाळीस हजार मत निवडून आलो तिसऱ्या वेळेला सुद्धा बीजेपी विरुद्ध शिवसेना अशीच लढाई झाली आणि ती फक्त माझ्या मतदारसंघात झालेली होती आणि त्याच्यामुळे म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात फक्त झालेली होती तीन मतदारसंघामध्ये त्यामुळे वन टू वन असल्यामुळे हे मातीन घटून पंधरा सोळा किंवा सत्तर हजाराचा मार्जिन आता जेव्हा जोडून गेलं होतं जेव्हा माझ्या विरुद्ध गावडे राहिले होते आणि केली राहिले त्यावेळेला मला चाळीस पंचेचाळीस हजार मार्जिन का मिळाली तर खालची मग ते डिवाइड होऊन जातात त्याच्यामुळे मार्जिन वाढतो तसं मार्जिन वाढेल अशी अपेक्षा आहे वाढेल न वाढेल प्रत्यक्ष पेट्या उघडल्यानंतर दिसेल परंतु चांगला विजय मिळाला निसंशय कारण माझ्या विरोधात सगळा उमेदवार निर्विवादपणे सांगितले मला रिलॅक्स व्हायला कोण देत गाडीमध्ये एक मुलाखत दिली तिथं आल्यानंतर एक मुलाखत दिली मी पक्षाचा मुख्य प्रवक्ता आहे हे करायलाच लागतं तिथून निरोप आला उद्या हुतात्मा दिन आहे मला हुतात्मा मध्ये सकाळी पहाटे आठ वाजता हजर पाहिजे रात्रीभर परत बारा वाजता निघून प्रवास केला पाहिजे हे माझं जीवनच आहे आणि हे जीवन लोकांना समर्पित आहे मला काय आनंद होतो का माझ्या सगळ्या लोकांनी एवढी मेहनत करून मला निवडून आणणार त्यांना सोडून जाण्यामध्ये परंतु आपल्याला आपलं कर्तव्य करायलाच लागतं आणि ते कर्तव्य मी करतो म्हणून सगळेजण माझे प्रेम करतात सगळे माझे नेते माझ्या प्रेम करतात ते मग शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील दादा असतील ठीक आहे पण दोन तर नेते मध्ये एकदम तुम्हाला माहितीये की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी मोठ्या मोठ्या जबाबदारी आणि ज्याला मला पहिल्यांदा तिकीट मिळालं त्याला पवारसाहेबांच्या इच्छेच्या विरुद्ध जाऊन दादानी तिकीट देण्यासाठी आग्रह धरला तरी काय मी विसरू शकत नाही आजही माझ्या अतिशय प्रेमाने वाटत आणि त्याच्यामुळे ठीक आहे चांगला निवडून यायचं काय दिलं जबाबदारी जबाबदारी घ्यायची करून दाखवायची